तुतारी असणारी राष्ट्रवादी संपत चालली आहे, अशी टीका करीत बारामतीतील महायुतीचा विजय हा राज्यातील सर्वात मोठा विजय ठरेल, असे प्रतिपादन भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी इस्लामपूर येथे केलंय. माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेच्या पुढाकाराने आज शेतकरी कामगार परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेस महायुतीतील घटक पक्षांचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना श्री बावनकुळे म्हणाले, तुतारी चिन्ह असणाऱ्या राष्ट्रवादीतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत दररोज पक्षप्रवेश होत आहेत. त्यामुळे तुतारी असणारी राष्ट्रवादी संपत चालले, पण त्यांना चिन्ह मिळाले त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. मात्र ही निवडणूक मोदी गॅरंटीवर होणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातल्या स्थितीबाबत बोलताना ते म्हणाले, बारामतीमध्ये अजित पवार जो उमेदवार देतील तोच अंतिम असेल आणि त्या उमेदवाराला 60% जास्त मते मिळतील आणि बारामतीचा विजय महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा विजय ठरेल. लोकसभा जागाबाबत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि केंद्रीय नेतृत्व बैठक घेऊन ठरवेल. जागा ठरल्यानंतर त्या निवडून आणण्याचा प्रयत्न महायुतीचे सगळे पक्ष करतील, असेही ते म्हणाले.
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे आज अजित पवारच्या नेतृत्वामध्ये रोज पक्षप्रवेश होतो आहे, रोज पक्षप्रवेश अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत आहे. रोज तुतारी असलेली राष्ट्रवादी ही संपत चालली आहे आणि त्यामुळं आता खरं तर ही निवडणूक जी आहे ही निवडणूक मोदींच्या गॅरंटीवर आहे. मोदीजींना महाराष्ट्र आणि देशावरचा विश्वास मोदीजीवर आहे आणि त्यामुळं त्यांचं काम आहे, त्यांना पक्षचिन्ह मिळालं आहे, ते लढतील. पण मला विश्वास आहे की मोदींच्या गॅरंटीवर महाराष्ट्रामध्ये 51% मतं आम्हाला मिळतील. त्यांना त्यांना चिन्ह मिळालं आहे, त्यांचं अभिनंदन आहे, त्यांनी लढा, आम्ही लढणार आहोत. पण आम्हाला हे माहिती आहे की मोदींची गॅरंटीवर हा देश, हा महाराष्ट्र मोदींच्या मागे उभा राहणार आहे.
बारामतीमध्ये वाकयुद्ध सुरू झालंय.
एक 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 मिनिट.
बारामतीवर पहिल्यापासून भाजपचं लक्ष होतं आणि तसं ते घडताना दिसतंय. वाकयुद्धाला सुरुवात झाली बारामतीमध्ये.
बारामती लोकसभेमध्ये अजित पवारजी जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला 60%च्या वर मतं मिळतील आणि बारामतीमध्ये सर्वात मोठा विजय महाराष्ट्रात होईल, मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो आहे.
शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर म्हणतात की गेल्या वेळेला 22 जागा लढवल्या होत्या, याही 22 वेळेला 22 जागा लढवणार आहे. भाजपच्या दावणीला शिंदे गटाचे.